WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांनी वाचवले अनेकांचे जीव. शिवनाकवाडी येथे झाली होती अन्नातून विषबाधा. शिरोळ आणि हातकलंगले तालुक्यातील समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांच्या तत्पर सेवेमुळे शिवनाकवाडी येथे अन्नातून विषबाधा झालेल्या रुग्णांचे जीव वाचले. शिवनाकवाडी येथे यात्रेनिमित्त केलेल्या जेवणामुळे जवळजवळ 600 जणांना विषबाधा झाली. नागरिकांना अचानक रात्री उलट्या, मळमळ आणि जुलाब सुरू झाले. सकाळपर्यंत रुग्णसंख्या झपाट्याने वाढली. यावेळी कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोळ तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर खटावकर आणि शिरोळ हातकलंगले तालुक्यातील समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांनी विद्यामंदिर शिवनाकवाडी येथे आरोग्य कॅम्प लावून तसेच उपकेंद्र शिरदवाड येथे आरोग्य कॅम्प लावून औषधोपचार करून रुग्णांचे जीव वाचवले. विषबाधा झालेल्या रुग्णांची संख्या 600च्या वर गेली असून औषधोपचार करून घरी गेलेल्या रुग्णांची संख्या 180 आहे. तसेच 48 रुग्णांवर आयजीएम रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अन्न आणि औषध विभागाने पाणी आणि अन्न नमुन्यांची तपासणी सुरू केली असून विषबाधेचे नेमके कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शिवनाकवाडीच्या कल्याणी देवीची यात्रा सुरू आहे. या यात्रेनिमित्त केलेल्या जेवणामधून अनेक नागरिकांना रात्री उलट्या आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर खटावकर यांनी घटनास्थळी पोहोचून सर्व आरोग्य यंत्रणा कामाला लावली. 500 कर्मचारी, आरोग्य सेविका, आशा स्वयंसेविका यांच्या पथकाने सर्व्हे करून रुग्णांना उपचारासाठी पाठविले. सध्या रुग्णसंख्या आटोक्यात आलेली आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्या मार्गदर्शनाखाली समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांच्या तत्पर आरोग्य सेवेमुळे अनेकांचे जीव वाचले. ग्रामीण आरोग्याचा कणा असलेल्या समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांनी केलेल्या तत्पर आरोग्य सेवेचे सर्व थरातून कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.